देवळा तालुक्यातील सीएससी सेंटर, आधार सेंटर, सेतू चालकांनी दिली एक दिवसीय बंदची हाक. विविध मागण्यांसाठी दिले तहसीलदारांना निवेदन. देवळा तालुक्यातील संपूर्ण गावातील सीएससी सेंटर, आधार सेंटर व ऑनलाईन काम करणाऱ्या सर्वांनी आज हॉटेल जिव्हाळा येथे नवीन कार्यकारिणी मंडळ स्थापन करत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. अध्यक्ष म्हणून आबा खैरनार यांची निवड करण्यात आली, तर सचिव म्हणून विशाल मराठे यांची निवड करण्यात आली. त्यानंतर सर्वांनी त्यांचे अभिनंदन केले. विविध मागण्यांचे निवेदन तयार करून त्यांनी माननीय तहसीलदार कुलकर्णी साहेब यांना निवेदन दिले. यावेळी तहसीलदार साहेबांनी सांगितले की आपण सर्वात महत्त्वाचे सर्वसामान्यांचे घटक आहोत. आपण विविध योजना शेतकऱ्यांपर्यंत, लोकांपर्यंत पोहोचवतात. तसेच अनेक लोक अनुदानापासून वंचित आहेत, त्यांचा अंगठा घेऊन केवायसी करून लवकरात लवकर त्यांना मदत करावी, असेही त्यांनी यावेळी सांगितले. तसेच लाडकी बहीण, पीक विमा, केवायसी करणे, विविध दाखले देणे, तसेच रेशन कार्ड अशा विविध सुविधा लवकरात लवकर नागरिकांना द्याव्या, असेही डॉक्टर कुलकर्णी तहसीलदार यांनी सांगितले. आपल्या मागण्यांचे निवेदन मी जिल्हाधिकारी साहेबांपर्यंत पोहोचेल, असेही सांगितले. यावेळी निलेश जाधव, जयवंत पाटील, चंद्रशेखर सोनारे, यशवंत देवरे, प्रवीण आहेर, निलेश विजय जाधव, प्रतीक धामणे, समाधान देवरे, योगराज पाटील, उमेश आहेर, सागर सोनवणे, प्रवीण शिंदे, गणेश पगार, विक्रम काळे, योगेश पाटील, पिंटू खैरनार, प्रवीण पवार तसेच ग्रामपंचायत ऑपरेटर सर्व हजर होते. S9 TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.